काय म्हणजे दुसरीकडे कुठेतरी नेलं पाहिजे, दुसरे ठाणा बिणा जिकडे हे नाही ना, इकडे भयंकर लोक बाहेर गावी जातात ॲक्च्युअली 4-5 दिवस. एक तर दुबईला गेलाय, पण फार त्रासाचं. आता बघा ना 4 दिवस कसं हैराण झालंय.
पण माझं एक मत आहे की आपण गणेशोत्सव वगैरे काहीच आपण थांबवत नाही, मग ह्यांनाच का थांबवायचं?
नाही नाही, ते बरोबर आहे.
कारण गणपतीचा तर धांगड धिंगा 10 दिवस हल्ली प्रत्येक दिवशी विसर्जन असतं, म्हणजे ह्यांना केवळ अपोज करायचं म्हणून अपोज का करायचं?
नाही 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 नाही, हे बघ, नाही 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 नाही, मी सांगतो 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 काय याचाच उत्तर देतो तुम्हाला की आता तुम्ही बोलून घ्या, मग मी बोलतो, कळलं की नाही?
त्यांनी स्वच्छता ठेवली, कुठचाच गोविंद दाखवा हीच आपण कशालाच मज्जाव करायचं. हा बोला बोला बोला.
मी काय म्हणतो, गणेश उत्सवचं you cannot compare with this. इकडे काय होतं तुम्हाला सांगतो, इकडे काय घाण होते.
दुसऱ्या दिवशी साफ करतात, मग काय हरकत आहे एक दिवस त्यांना नाही यायला?
मतलब पब्लिक भी इतना एकदम शेड्यूल क्लास से आती है, बहुत गंदगी करके जाती है.
मगर वो शेड्यूल कास्ट है इसलिए ज्यादा.
हाँ, कब बिल्कुल है ना, वो लोग आते हैं.
त्यांचा आता 6 तारखेला प्रोग्राम आहे आणि हे लोक 2 तारखेपासूनच,
हो, 3 तारीख
कालपासूनच, ते 2 तारखेपासूनच म्हणा हरकत नाही, कारण आम्ही बघतो वरून
तो आहे.
तुम्ही काय चेंज करणार?
जागा तुम्ही चेंज कसं करणार?
तीच काहीतरी गाणी लावायची, हिंदी गाणी, गाणी हिंदी, त्याच्यावर त्यांचं काहीतरी आंबेडकर आंबेडकर टाकायचं आणि तीच गाणी मग आमच्या मुलांच्या मुलींच्या तोंडात तीच गाणी राहतात, ऐकून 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 सगळं भयंकर.
कचरा होतो त्याचा, पण तो साफ होऊन जातो. म्हणजे असं गेल्या काही साधारणतः तरी 10 एक वर्षात चांगलं आहे मॅरेज.
तर लोक चक्क संध्याकाळी त्या दिवशी जायच्या दिवशी संध्याकाळी आमच्या घराखाली खायला दिलं असतं ना, तो प्लेट घाण करून जात सगळं.
रावे उभे राहावे असे तुम्ही.
जय भीम. जागल्या भारतवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत Chaityabhoomi ChhatrapatiShivajiPark येथे. यावर्षी 69वा MahaparinirvanDiwas कृतज्ञता म्हणून सर्वजण देशभरातून राज्यभरातून लाखोच्या संख्येने Chaityabhoomi वरती आज नतमस्तक व्हायला आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांप्रती कृतज्ञता व्यक्त करायला आलेले आहेत आणि लाखोच्या संख्येने जो जनसागर या Dadar चौपाटीवरती ChhatrapatiShivajiPark येथे उसळलेला असतो. या गर्दीमध्ये अर्थातच देशभरातून जी लोक येतात त्यांच्या खाण्यापाण्याची व्यवस्था जी असते ती आंबेडकरी समाजातूनच केली जाते. 2 दिवसापासून 3 दिवसापासून हा समाज जो इथे कृतज्ञता व्यक्त करायला येतो. त्यात नंतर इथे काही प्रमाणात साहजिकच आहे की 2-2 दिवस इथे राहणारा जो समाज आहे त्यामुळे पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा इतर प्रकारचा जो कसल्या प्रकारचा कचरा असतो त्या कचऱ्याबद्दल काही लोकांचा आक्षेप असतो. माझ्यासोबत काही स्वयंसेवी संघटना आहेत, आणि ह्या संघटना सेवाभावी पद्धतीने क्लिनिंगचं काम Chaityabhoomi येथे करत असतात, शिवाजी पार्कच्या परिसरात करत असतात. आणि या संघटनेला कोणत्याही प्रकारचं सरकारी असो किंवा खाजगी असो, असं कोणत्याही प्रकारचं फंडिंग नसताना, पाठबळ नसताना हे स्वतःच्या जबाबदारीवर एक कम्युनिटी म्हणून इथला कचरा क्लीन करण्याचं, स्वच्छता करण्याचं काम करतात. आपण त्यांच्याशीच बोलूया. माझ्यासोबत बाळकृष्ण मोहिते आहेत, ते त्यांच्या संघटनेबद्दल दोन शब्द बोलतील. तुम्ही सांगा, तुमची संघटना कधीपासून हे काम करते?
देवी, मी बाळकृष्ण मोहिते. आम्ही आंबेडकरवादी या संस्थेमध्ये, ही जी संस्था आहे गेले 2016 पासून अविरत आहे. आणि इथे हे जे आपल्या समजा आपल्या इथे जसं बाबासाहेबांना जे अभिवादन करायला येतो 6 डिसेंबर, तर तिथे आम्ही समाजामध्ये स्वच्छतेची जनजागृती करण्यासाठी ते आपण सगळेजण जमलो होतो. आमची टीम असते त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्या समाजामध्ये ज्या समाजावरती जो काय म्हणतात ना, कचरा घाण करणारी माणसं आहेत किंवा कचरा ना अस्वच्छता परिसर करतात, हा जो जो लांछनपणा जो आपल्या समाजावर केलेला असतो तो आम्ही कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न करतो.
हा,
आणि इथे जे जो प्रत्येक असं नाही आम्ही तसं नाही आहे, खूप साऱ्या ट्रस्ट आहेत, चांगल्या संस्था आहेत ज्या स्वच्छतेसाठी मोहिमेसाठी काम करत आहेत. त्याच्याबद्दलच आपली एक आमची आम्ही आंबेडकरवादी संस्था आहे आणि तिथे आम्ही लोकांना स्वच्छता करणं किंवा जे काय आपण जेवणाच्या स्पेशली जेवणाबद्दल किंवा पाण्याचं जे घाण किंवा होत किंवा स्वच्छता राखण्यासाठी आम्ही त्यांना प्रयत्न करतो. लोकांना आपले जे अनुयायी जे बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात त्यांना आवर्जून आम्ही स्वच्छतेचं पालन करण्यासाठी विनंती करतो. आणि जो काही कचरा असेल तर आमच्या संस्थेत किंवा आमचे जे आपले सदस्य आहेत जे संस्था स्वयंसेवक आहेत ते आम्ही उचलण्याचा प्रयत्न करतो. आणि स्पेशली तो साधारण आपला परिसर जो आहे Chaityabhoomi चा, हा शिवाजी पार्क परिसर असेल किंवा एकूण Chaityabhoomi पर्यंतचा जो आहे परिसर, तो आम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या समाजावर जो काही कोणी आदर समाज जो काय नाही जे घाण करतं किंवा इथे घाण करण्यासाठी समाज येतो, ही जो गैरसमज आहे लोकांचा तो आम्ही प्रयत्न करतो.
तुमची जी टीम आहे ती किती लोकांची टीम आहे?
हा, आता या वर्षी रजिस्ट्रेशन जे आहे ते जवळजवळ 1200च्या आसपास होतं.
हा, 1200.
हो.
अरे बापरे, हा खूप मोठा आकडा आहे 1200.
आणि आता प्रॅक्टिकली कसं आहे, याच्यामध्ये एक चांगला आहे की युवा वर्ग आहे, कॉलेजचा जो वर्ग आहे, कॉलेजची मुलं आहे ती इथे चांगल्या प्रकारे रजिस्टर होतात.
हा,
येण्याला डेफिनेटली आता राज्यभरातून देशभरातून इथे लांब लोक येतात, ते त्यांना येणं शक्य नसतं, काही त्यांना इच्छा असते पण शक्य नसतं.
लांब प्रवासामुळे. पण इथली जी मुलं आहेत किंवा इव्हन पुणा साईडनी सुद्धा मुलं येतात, औरंगाबाद, नाशिक या साईडनी सुद्धा मुलं येऊन आपल्या इथे सहभाग करत असतात इथे. आणि पूर्ण विनामूल्य, त्यामध्ये कोणताही प्रकार नाही, हे नाही, पैसे नाही, काही नाही.
तुम्ही मुंबईच्या कुठल्या भागातून येता?
आम्ही विरारमधून येतो.
विरारमधून. काय बाबा?
मी विरारमध्ये.
विरारमधून. तुम्ही बहुतांश विरारमधून आलेला आहे.
प्रत्येक घटकातून इथं असं काही नाही, इथून अगदी ठाणा डोंबिवली पासून, कर्जत पासून आहेत, पनवेल पासून आहेत, असं काही नाही.
सेंट्रल, वेस्टर्न, हार्बर सगळ्या पासून येतात.
आपला प्रभाग आहे, असे पश्चिम, सेंट्रल आणि हार्बर असे प्रभाग आहेत, आपले विभाग आहेत, त्याप्रमाणे आपण इथून सहभागी आहे सदस्य.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला गव्हर्नमेंट कडून कोणत्याही प्रकारचा कोणता सपोर्ट नाही, SRA, TSR fund असेल, परंतु एक सामाजिक जबाबदारी म्हणून
नाही नाही, असं काही पण बाबासाहेबांची जे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण इथे येतो आलो.
बरोबर, बरोबर, तुम्ही सेवा म्हणजे इथे
आम्हीच अनुयायी म्हणून येतो आणि आम्हीच सेवा करतो. आमचीच माणसं थोडीशी थोडी घाण करतो, ते आम्ही स्वच्छ करतो आणि चालू करतो.
हा बरोबर. मला सांगा, सुहास कांबळे आपल्या सोबत आहेत. तुम्ही मला सांगा की इथे येणारा जो वर्ग आहे, जो अनुयायी आहे, आंबेडकरी अनुयायी, तो इथे विचारांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, बाबासाहेबांच्या प्रती संवेदना आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी येते. इथे येणारा जो अनुयायी आहे साधारणपणे थोडाफार कचरा करत असेल, काय करायचं, परंतु तुम्ही जसं म्हणालात की क्लीन करणारा म्हणजे स्वच्छता करणारा सुद्धा तोच समाज आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही गावावरून येतात, 2-3 दिवस अगोदर ते उपाशी वगैरे उपाशी तापाशी असतात, थोडेसे कुठे जागा भेटेल तिकडे जेवतात आणि तिथे कचरा वगैरे करत नाही. ते पण कसं माहिती थोडंसं राहते, तर ते आम्ही त्याच्यात स्वच्छता वगैरे करू.
त्याच्याकडे ऑप्शन पण नसेल ना, त्यांच्याकडे तिथे डस्टबिन नसणार.
काही जण काय आंघोळ करायला करतात, काय केली आम्ही आंघोळ नाही केली 2 दिवस किंवा काय, ते सगळं आम्ही त्यांना थोडंसं गायडन्स करतो.
हा बरोबर.
इथे तुम्हाला आंघोळीची सोय आहे, तिकडे तुम्हाला हात धुवायची सोय आहे, पिण्याचं पाणी आहे, सगळं आम्ही थोडं गायडन्स करतो. बस, बाकी काय.
परंतु या म्हणजे इथे अनुयायी जे येतात ते 2 तारखेपासून साधारणपणे 2 ते 7 तारखेपर्यंत ते असतात, 10, 7 किंवा 8. तुम्ही इथे कंटिन्यू तोपर्यंत असता?
आम्ही आदल्या दिवशी होतो, आदल्या दिवशी काही जण
हा
हा दिवस
आमच्या पूर्ण आम्ही पूर्ण दिवस आमचा
5 आणि 6
पूर्ण तुम्ही क्लीन करता का? पूर्ण Chaityabhoomi चा परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज पार्क असेल, हे सर्व तुम्ही स्वच्छता बरं.
पूर्ण रात्री 10 वाजेपर्यंत.
तुम्हाला आपल्यावरती तो आंबेडकरी समाजावर खूप आरोप केला जातो, 70,000 टन कचरा केला किंवा इकडचे स्थानिक रहिवासी जे ज्या पद्धतीने बोलतात त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
70 टन आम्ही कधी मोजला नाही असा की बाबा एवढा कचरा होत असेल, झालाच असेल समजा, तर आम्ही ती स्वच्छता आम्ही स्वतः.
तुम्ही स्वतःच करता, बरोबर आहे. म्हणजे इथला जो अनुयायी येतो तो कचरा करत असेल तरी तो स्वच्छता करतो.
आपली स्वच्छता, आपले स्वयंसेवक संस्था जे आहेत त्या पूर्ण जबाबदारी घेतात किंवा जबाबदारीने काम करतात.
हा
आता तुम्ही जर इथं आजूबाजूला तुम्ही जर बघितलं तर एक तो छोटा असा कचरा तुम्हाला बारीक सारीक कचरा मिळेल, अशी पूर्ण अशी घाण किंवा अशी मिळणार नाही, कारण आपली जी माणसं आहेत, सदस्य आहेत, ते खूप चांगलं काम करता येईल.
बरोबर. मी पण बघितलं की कुठे एखादी बॉटल पडली, काय पडलं, आणि ते
नाही, हा लगेच उचलतात.
आणि लोकांना आम्ही सांगतो की बाबा इथे तुम्ही घाण करू नका.
बरोबर
हे एक संदेश, नुसतं कचरा उचलायचं काम नाही आपलं, लोकांना समजावून सांगतो हे पण आपलं काम गायडन्स करा बाबा इथे चालू.
बरोबर, तुम्ही त्यांना सांगता, गायडन्स पण करतो. बरोबर
आणि खूप सारा आपला समाज आहे तो गावावरून येणारा समाज, जो गरीब आहे किंवा गावावरून येणारा समाज आहे त्यांना एवढी किंवा अडाणी पण समाज आहे, जो सुशिक्षित अशिक्षित असं म्हणायला हरकत नाही, गावावरून माणसं आणली त्यांना समजावून सांगा हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर हो बरोबर
जी शहरी भागातली माणसं आहेत ते आमचं कर्तव्य करतो, याच्यामध्ये काय असं कोणी मोठेपणा कोणताही नाही.
बरोबर.
मुली पण आपल्या काम करत आहेत.
आपल्यासोबत इथे काही मुली सुद्धा आहेत आणि त्या सुद्धा म्हणजे आपण म्हणतो की आंबेडकरवाद हा स्त्रीवादी सुद्धा याच्यामध्ये त्याच प्रमाणात सहभाग घेत असतात आणि इथे Dadar Chaityabhoomi येथे स्वच्छता करण्यासाठी महिलांची आणि मुलींची सुद्धा संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणात इथे दिसते आणि महिला व्हॉलेंटियर म्हणून पण आपल्यासोबत काही महिला मुली आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय तुमचं नाव सांगा. विशाखा बनसोडे आपल्यासोबत आहे. तुम्ही या संघटनेसोबत किती वर्षापासून? 2 वर्षापासून. तुम्ही स्वतः याच्यावरती काम करताय स्वच्छता वगैरे, आणि तुम्हाला कसा अनुभव आला?
चांगला अनुभव आहे. बेसिकली आम्ही जागृती ह्याच्यासाठी हे म्हणायला पाहिजे की तुम्ही आलेला म्हणून
बरोबर बरोबर
बरं आहे.
बरोबर. किती मुली आहेत तुमच्यासोबत काम करणार?
मला एवढा अंदाज.
तुम्ही बोलला. काय नाव तुझं?
माझं चेतना देवळे.
चेतना देवळे.
हा.
चेतना देवळे आपल्या सोबत आहे. चेतना, मला सांग, तू या संघटनेतर्फे जे स्वच्छतेचं काम करते, बरोबर, तर तुला हे का वाटलं की काम करावं असं वाटलं?
सर, मला एक माझ्या फ्रेंडने सजेस्ट केला होता, तर त्यांनी सांगितलेलं होतं की ही संघटना म्हणजे लोकांसाठी लोकांना ठेवण्यासाठी 6 डिसेंबरला ते करोडो तर आपलं कसं कर्तव्य ते म्हणजे ही आपली भूमी, ही Chaityabhoomi आहे, लोक दर्शनाला, बाबांच्या दर्शनाला, तर आपलं एकच कर्तव्य आहे की आपण स्वतः स्वच्छ पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि मला या संघटनेमध्ये आज 4 वर्ष कंप्लीट झाले.
4 वर्ष. बरं, तू मला सांग की 4 वर्षामध्ये तुम्ही हे स्वच्छतेचं काम करता, बरोबर? इथले स्थानिक लोक काही काही असा आरोप करतात की इथे येणारी लोक आहेत ती कचरा करतात वगैरे, दुर्गंधी वगैरे, तर त्याबद्दल तू काय सांगतो, तुझा अनुभव काय?
हा, माझा अनुभव पण बरोबर आहे.
त्या पहिला आणलेत त्याने.
मी कर्तव्य पूर्ण पार पाडतो की आपली Chaityabhoomi चा जो परिसर आहे तो आपण स्वच्छ ठेवण्याचा.
बरोबर, म्हणजे तुम्ही सगळे लोक व्हॉलेंटियर म्हणून हे काम करताय, बरोबर आहे?
हा, ॲज अ व्हॉलंटियर.
धन्यवाद चेतना, तू आमच्याशी बोलले.
Thank you.
Thank you.
हे होते आपल्यासोबत आपली भूमी Chaityabhoomi स्वच्छ करा म्हणणारे संघटनेचं नाव काय?
आम्ही आंबेडकरवादी.
आम्ही आंबेडकरवादी या संघटनेतर्फे आज आपल्यासोबत बाळकृष्ण मोहिते आणि सुहास कांबळेजी या दोघांनी आपल्याशी संवाद साधला. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला समजावून सांगितलं की Dadar Chaityabhoomi येथे जो काही स्वच्छता राबवली जाते ती त्याच समाजाकडून राबवली जाते. इथे स्थानिक रहिवासी ज्या प्रकारे तक्रार करतात, परंतु स्थानिक रहिवासी काही सहभाग घेत नाही स्वच्छता करण्यात, बरोबर ना?
कोणीही घेत त्यांचं इथून ते इथं तुम्ही आता बघितलं आजूबाजूला तर घरं पण बंद करून जाणारी माणसं एवढं स्वच्छ शब्द म्हणणार नाही.
बंद करून. त्यामुळे हा जो आरोप होतो त्या आरोपावरती स्थानिक नागरिकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे आणि त्यांच्या विचारांच्या कक्षा सुद्धा रुंदावण्याची गरज आहे. मी होतो तुमच्यासोबत मिलिंद धुमाळे, पाहत राहा jaglyaBharat.
जय भीम.
जय भीम. धन्यवाद. चला, thank you. जय भीम. जय भीम.